आज वाढदिवस आणि उद्या मंत्रिपद. आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांना शिंदेकडून मोठं गिफ्ट. आज आहे सत्तावीस जुलै आणि आज आहे वैजापूर तालुक्याचे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांचा वाढदिवस. पण हा फक्त वाढदिवस नाही, कारण आज त्यांना मिळू शकतं एक विशेष गिफ्ट, ते म्हणजे थेट मंत्रिपद. मराठवाड्यातला छत्रपती संभाजीनगर जिल्हा, त्यातलाच वैजापूर तालुका, इथून दोन वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे. नमस्कार, मी प्रवीण पाटील. बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. जर आपण चॅनलवर पेजवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून पेजला लाईक करायला विसरू नका आणि सपोर्ट करा तोही बिंदास. पहिल्या टर्ममध्ये साधेपणा आणि संघर्ष यामुळे ओळख मिळवली. दुसऱ्या टर्ममध्ये त्यांनी थेट एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत उडी मारली आणि तिथूनच सुरू झाली राजकीय ताकदीची एक वेगळी गोष्ट. शांत, अभ्यासू पण ठाम बोलणारे बोरनारे हे मंत्रिपदासाठी योग्य असल्याचं अनेक नेते मंडळींनी सुद्धा स्पष्ट केलंय. सध्या सुरू आहे मंत्रिपद मिळण्याची चर्चा. आता दिल्लीपासून मुंबईपर्यंतची ही चर्चा आहे की मराठवाड्याला आणखी एक नवं प्रतिनिधित्व मिळणार आणि त्या यादीत आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांचं नाव आघाडीवर असल्याची चर्चा आहे. वैजापूरच्या शहर आणि ग्रामीण भागासाठी हजारो कोटींची विकास कामं करून कुपोषित होत चाललेला वैजापूरचा विकास, या वैजापूरच्या विकासाला धष्टपुष्ट करणाऱ्या आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी राज्यात वैजापूरचं नाव पोहोचवलंय. यातच शिंदेचे प्रिय आमदार असल्यानं त्यांना दुसऱ्या टर्मला पक्षाचं प्रतोदपद मिळालं. त्यामुळे शिंदे त्यांना वाढदिवशी गिफ्ट देतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. शिंदे गटात शेतकऱ्यांचा आणि ग्रामीण जनतेचा आवाज ठामपणे मांडणारे फार कमी चेहरे आहेत आणि त्यापैकीच एक म्हणजे रमेश बोरनारे हे नाव झळकतंय. जर हे मंत्रिपद आज मिळालं तर वैजापूर, गंगापूर, पैठण, कन्नड, फुलंब्री, सिल्लोड आणि छत्रपती संभाजीनगरच्या महत्वपूर्ण विकासाचा मार्ग मोकळा होईल. बेरोजगारी, शेततळे, रस्ते, शिक्षण, कृषी अनेक प्रश्न थेट मंत्रालयात पोहोचतील. आणि सर्वात मोठं म्हणजे वैजापूरच्या मातीनं निवडून दिलेल्या एकनाथ शिंदेच्या या लाडक्या आमदाराला मंत्री म्हणून पाहण्याचा अभिमान प्रत्येक वैजापूरकराला मिळेल. आज आमदार बोरनारे यांचा वाढदिवस आहे, पण हा दिवस थांबणार नाही फक्त शुभेच्छांवर, कारण जर मंत्रिपद मिळालं तर आजचा दिवस हा वैजापूरच्या इतिहासामध्ये मौल्यवान दिवस राहील हे नक्की. आणि म्हणूनच Bindass News कडून प्राध्यापक रमेश बोरनारे सरांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. सर, तुमचं नेतृत्व तालुक्याचं भविष्य ठरविणार आहे. बातमी बघत राहा, निर्णय कुठल्याही क्षणी येऊ शकतो. Bindass News, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ.